शरीरातील कोणतीही गाठ आपोआप होते गायब. होय, कॅन्सरच्या गाठीवरही परिणाम होतो, आचार्य बालकृष्णन यांचा दावा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत चाकवत सीड्सचे बेनिफिट आणि आपल्या शरीरात किंवा शरीरावर ज्या गाठी असतात त्या कशा घालवायच्या, त्या जाव्यात, कायमच्या नष्ट व्हाव्यात ह्यासाठी काय घरगुती उपाय करावा आणि तो कसा करावा. तर मंडळी, गाठी होण्याचं सर्वात सामान्य कारण म्हणजे त्वचेखाली चरबीच्या पेशी जमा होऊन मऊ गाठी तयार होतात. ह्या गाठी वेदनारहित असतात आणि हळूहळू वाढतात. तर मंडळी, आयुर्वेदिक रेमेडीज काय आहेत ह्या गाठीसाठी? तर मान, काख, नितंब, कंबर, स्तन अशा शरीराच्या कोणत्याही भागाच्या त्वचेखाली ह्या गाठी येणं सामान्य आहे. बहुतेक गाठी सामान्य आणि निरुपद्रवी असतात, परंतु काही प्रकरणांमध्ये त्या गंभीर आजारांची लक्षणेही असू शकतात. गाठी होण्याचं सामान्य कारण म्हणजे त्वचेखाली चरबीच्या पेशी जमा होऊन त्या मऊ गाठी तयार होतात. त्या हळूहळू वाढतात. बहुतेक प्रकरणांमध्ये ते नुकसान करत नाहीत. बऱ्याच वेळा त्वचेखाली पाणी, पू किंवा सेबेशियन तेल भरल्याने त्या तयार होतात. त्याला सेबेसियस सिस्ट म्हणतात. ह्या गाठीला हात लावताच त्या गोलाकार असल्याचे जाणवते. तसेच ह्या गाठी हात लावताच पुढे मागेही सरकतात. मंडळी, पुढील माहिती पाहण्याअगोदर मला कमेंट करून तुम्ही सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, म्हणजे कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात, जेणेकरून मला समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर चला व्हिडिओमध्ये पुढील माहिती आपण जाणून घेऊया. कोणत्याही बॅक्टेरिया किंवा विषाणू संसर्गामुळे लिम्फ नोड्स सुजतात. ताप, शरीरात वेदना किंवा मग संसर्गाच्या स्थितीत गाठी तयार होणे सामान्य आहे. ह्यापैकी बहुतेक गाठी ह्या मान, काखे आणि मांड्यांजवळ असतात. मासिक पाळी, PCOS, गर्भधारणा किंवा रजोनिवृत्तीमुळे महिलांमध्ये हार्मोनल असंतुलनामुळे मानेमध्ये गाठी येऊ शकतात. काही गाठी ट्यूमर किंवा कर्करोगाची सुरुवातीची लक्षणे देखील असतात. विशेषतः जर गाठ कठीण असेल तर बराच काळ जात नसेल तर ती ट्यूमरचं प्रतीक आहे. जर तुम्हाला शरीराच्या कोणत्याही भागात गाठीवर उपचार करायचे असतील तर चाकवत बियांचं पाणी बनवा आणि त्याचं सेवन करा. चाकवत बिया ह्या शरीराच्या कोणत्याही भागातील गाठींवर उपचार करतात. आयुर्वेदिक तज्ज्ञ आचार्य बालकृष्ण सांगतात, ज्या लोकांच्या यकृतात गाठी आहेत त्यांनी दररोज चाकवत बियांचे पाणी प्यायल्यास ते बरे होऊ शकतात. हे पाणी शरीराच्या कोणत्याही भागात गाठी तोडतात. ते सेवन केल्याने कर्करोग किंवा गाठी देखील बाहेर येऊ शकतात.
चाकवत बियांचे पाणी ट्यूमर कसे बरे करते आणि ते कसे सेवन करावे हे आता आपण जाणून घेऊया. तर चाकवतच्या बियाचे पाणी गाठी कशा पद्धतीने बरं करतं? जर तुम्हाला चाकवताच्या बियांचा वापर गाठींवर उपचार करण्यासाठी करायचा असेल तर त्या मुळासह तोडून एका भांड्यामध्ये वाळवा. 10 ग्राम वाळलेल्या चाकवताचे पीठ 400 ग्रॅम पाण्यात उकळा आणि ते प्या. जेव्हा फक्त 50 ग्राम पाणी शिल्लक राहते तेव्हा ते पाणी गाळून घ्या, ते प्या. दररोज हे पाणी प्यायल्याने शरीराच्या कोणत्याही भागात असलेली गाठ विरघळेल. हा काढा कोणत्याही प्रकारची गाठ विरघळवेल. ही केवळ एक भाजी नाही तर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून ह्याचे खूप फायदे आहेत. चाकवत ही एक अतिशय शक्तिशाली औषधी वनस्पती आहे, ज्यांच्या बियांमध्ये असे गुणधर्म आहेत जे सूज, चरबीयुक्त गाठी, सिस्ट आणि ग्रंथीची सूज हळूहळू कमी करण्यास मदत करू शकतात. जळजळ हे गाठी तयार होण्याचे एक प्रमुख कारण आहे. चाकवत बियांमध्ये आढळणारे फ्लेव्होनॉइड्स आणि फायटोकेमिकल्स जवळजवळ पूर्णपणे कमी करतात जळजळ. यामुळे लिम्फ नोड्स, स्तनातील गाठी, काखे, मानेच्या गाठी, सूज हळूहळू कमी होते. शरीरातील विषारी पदार्थांचे संचय देखील ह्या गाठी बाहेर काढतात. चाकवत बियांचे पाणी यकृताला विषमुक्त करते आणि रक्त स्वच्छ करते. संसर्ग साफ झाल्यावर सिस्ट, फायब्रॉइड्स, लिपोमा तयार होणे कमी होते आणि जुने ट्यूमर देखील कमी होऊ लागतात. चाकवत बियांमध्ये नैसर्गिक चरबी वितळवणारे संयुगे आढळतात. ते शरीराखाली जमा झालेले फॅटी टिश्यू हळूहळू वितळवतात. चाकवत बियांचे पाणी कसे बनवायचे, तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. त्यामुळे सपोज चाकवत बिया आणि एक चमचाभर पाणी किंवा ग्लासभर पाणी, एक चमचाभर चाकवत बिया आणि एक ग्लासभर पाणी. एक चमचा चाकवत बिया रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी हलक्या उकळवा आणि ते गाळून प्या. रिकाम्या पोटी हे जर प्यायलं तर लवकर परिणाम दिसून येतात. महिनाभर हे प्यायल्याने सूज आणि गाठी कमी होण्यास मदत होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या शरीरावर आलेल्या गाठी आपण साध्या घरगुती उपायाने कमी करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला जोडलेले राहा. धन्यवाद.